Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. महाड बिरवाडी येथील भैरी देवस्थान यात्रोत्सवाला सुरुवात. सालाबादप्रमाणे श्री हनुमान जयंती निमित्ताने महाड तालुक्यातील बिरवाडी ग्रामदैवत श्री भैरी देवस्थान यात्रेला आज मंगळवारपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून सकाळी अभिषेक, त्यानंतर देशमुख परिवार निवासस्थानापासून पालखी मिरवणूक काढण्यात आली असून या सोहळ्याचे मानकरी दुधाने आवाड ग्रामस्थ मोठ्या हिरिरीने सर्व यात्रा उत्सवात सहभागी झाल्याचं पाहावयास मिळत आहे. यंदाचे उत्सव समिती अध्यक्ष शिवाजी तांबे यांनी या उत्सवाबाबत सविस्तर माहिती दिली आहे.
सालाबादप्रमाणे चैत्र पौर्णिमा हनुमान जन्मोत्सव हा आमच्या बिरवाडीमध्ये अति उत्साहात साजरा होतो. तरी सालाबादप्रमाणे यावर्षी देखील चैत्र पौर्णिमेचा हनुमान जयंतीचा औचित्य साधून आपला पालखीचा सोहळा श्री देशमुख कुटुंबाच्या घरापासून यावर्षी दुधानवाडा ग्रामस्थ यांचा पालखीचा मान आहे. त्यांनी पालखीची मनोभावे देशमुख या कुटुंबाने केल्या पूजा करून या ठिकाणी पालखीची मिरवणूक आपल्या मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालेली आहे. सकाळी बरोबर सात वाजता श्री देवभैरी देवस्थान याला अभिषेक करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. आता पालखीचं नियोजन या ठिकाणी पूर्ण पंचकृषी आणि ट्रस्टी यांच्या वतीने करण्यात आलं आहे आणि नियोजन पद्धतीने पालखी निघालेली आहे. ग्रामस्थ दुधानावाड यांचा त्या पालखीच्या सोहळ्यामध्ये चांगल्या प्रकारचा भाग आहे. आणि आता दुपारनंतर तीनच्या नंतर चेपेनेला सुरुवात होईल, म्हणजे जत्रेला सुरुवात होईल. जत्रेला सुरुवात झाल्यानंतर येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचं, ज्यांनी ज्यांनी देणगीदार असतील, पंचकृषीतील मान्यवर असतील व प्रमुख मान्यवर असतील, त्यांना निमंत्रित केलेले आहे. त्यांचा सन्मान आणि आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचा सन्मान या पंचकृषीच्या वतीने, ट्रस्टीच्या वतीने करण्यात येतोय. पारंपरिक पद्धतीने आपल्या रात्री बरोबर दहा साडेदहा वाजता एक आपली टाकळी ग्रामस्थांची काठी आणि खरिवली ग्रामस्थांची काठी मानाची या आपल्या मंदिरामध्ये येईल. मंदिरामध्ये आल्यानंतर मीटिंगचं आयोजन होईल. मीटिंग झाल्यानंतर परत बारा वाजून पाच मिनिटांनी बरोबर पालखी उठवण्याचा जो मान आहे तो ग्रामस्थ दुधानावाड हे करतील आणि पंचकृषीतील पालखी फिरेल. आणि रात्री बारा वाजता पालखी फिरायला गेल्यानंतर सकाळी बरोबर साडेआठ वाजता मंदिरामध्ये येईल आणि आल्यानंतर आभार प्रदर्शनचा कार्यक्रम होईल. अशा पद्धतीचं नियोजन आहे. परंतु त्यातल्या त्यात महत्त्वाचं राहून गेलं की बारा वाजून पाच मिनिटं पालखी उचलल्यानंतर आपली जी परंपरा आहे सालाबादप्रमाणे की जत्रेशिवाय कार्यक्रम नाही, कार्यक्रमाशिवाय जत्रा नाही, असा सालाबादप्रमाणे जो प- पारंपरिक कार्यक्रम आहे तो दिलबार हा पुण्याचा निर्मातित यांचा कार्यक्रम आहे. तो रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी चालू होईल. तो सर्व बिरवाडीचे पंचकृषी व आजूबाजूच्या प्रेक्षकांनी याची नोंद घ्यायची आहे. अशा प्रकारचा जत्रेचं नियोजन व सर्व पंचकृषी ट्रस्ट मंडळाचे सर्व आम्ही सभासद आणि ग्रामस्थ हे एक नियोजन करून हा कार्यक्रमाचे आज आयोजन केलेलं आहे. तरी आलेल्या सर्व भाविकांचं मी अध्यक्ष या नात्याने सर्वांचं स्वागत करतो आणि कार्यक्रमाला चांगल्या प्रकारची सुरुवात झालेली आहे हे देखील तुम्हाला सांगतो. धन्यवाद. अरे अरे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.